thomas alva edison माहिती आहे तुम्हाला, बहिरा होता, ऐकूच येत नव्हतं त्याला, ऐकूच येत नाही त्यामुळं ग्रहणच काही ज्ञान व्हायचं नाही. सबब तो मंदही होता, म्हणजे ज्ञानच नव्हतं. पण त्याच्या आईची खूप इच्छा होती एडिसननं खूप शिकावं, मोठं व्हावं, म्हणून आईनं या बहिऱ्या एडिसनला शाळेत पाठवलं. आता तो बहिराच आहे, त्याला ऐकूच येत नाही, तर टीचरनी शिकवलेलं त्याला कळणार कसं? तरी काही दिवस एडिसन शाळेत गेला. एके दिवशी शाळेतून घरी आला, आईनं विचारलं, एडिसन कसा होता आजचा दिवस? एडिसन म्हटला, खूप छान, खूप छान आई. आणि त्याच वेळी एडिसननं आपल्या दप्तरातून त्याच्या टीचरनी दिलेलं पत्र काढलं आणि आपल्या आईच्या हातात दिलं. आई, माझ्या टीचरनी तुझ्यासाठी दिलंय. आईनं ते पत्र घेतलं, फोडलं आणि वाचायला लागली. टीचरनी लिहिलं होतं, तुमचा एडिसन शिकण्याच्या योग्यतेचा नाही, जगातला कुठलाच शिक्षक त्याला शिकवू शकत नाही, कृपा करून त्याला उद्यापासून आमच्या शाळेत पाठवू नका, आम्ही त्याला शिकवू शकत नाही. हे पत्र वाचलं आणि आईच्या डोळ्यातनं खळ खळ अश्रू उखळले. आपल्या आईच्या डोळ्यातले अश्रू त्या इवल्याशा एडिसननं बघितले. आई का रडते ग, काय लिहिलंय टीचरनी? तसे आपले सरकन अश्रू आईनं पुसले आणि आई एडिसनला म्हणाली, वेड्या रडते कुठं, आनंदाचे अश्रू आहेत. का ग, काय लिहिलंय आमच्या टीचरनी? अरे तुझ्या टीचरनी लिहिलंय की तुमचा एडिसन खूप हुशार आहे, खूप हुशार आहे, इतका हुशार आहे की त्याच्या तुलनेत त्याच्या वर्गातली इतर मुलं अगदीच ढ आहेत, त्यामुळे आम्हाला वर्गात शिकवताना अडचण येते. आता काही दिवस तुमच्या एडिसनला शाळेत पाठवू नका, तोपर्यंत आम्ही इतर मुलांना एडिसन इतकं हुशार करतो, ती मुलं एडिसन सारखी हुशार झाली की मग आम्ही एडिसनला बोलावतो, मग त्याला शाळेत पाठवा. एडिसन म्हटलं, आई मी खरंच हुशार आहे. हो तर आहेच माझा एडिसन हुशार. मग आता शाळा, आता नाही जायचं शाळेत, आता घरीच शिकूया. आणि त्या दिवसापासून एडिसनची आई त्याला घरी शिकवायला लागली. एडिसनच्या आईनं आपल्या एडिसनला शिकण्याचा एकच मंत्र दिला. ती एडिसनला म्हणाली, एडिसन फक्त प्रश्न विचारत राहा, प्रश्न विचारत राहा, निसर्गाला प्रश्न विचार, जे जे दिसेल त्याला प्रश्न विचार, विचार सूर्य का उगवतो, विचार चंद्र का मावळतो, विचार विजा का चमकतात, विचार पाऊस का पडतो, प्रश्न विचार एडिसन. निसर्ग तुला उत्तर देईल, उत्तरातून तुला माहिती मिळेल आणि ती माहिती तुला ज्ञान देईल. एडिसन प्रश्न विचारायला लागला, उत्तरं घ्यायला लागला. त्याला आईनं चित्रांचं पंचवीस प्रयोगाचं पुस्तक दिलं होतं, त्या चित्रांकडे बघ आणि तसे प्रयोग कर. एडिसन ते करत होता. दिवस थंडीचे होते. एडिसन घराच्या बाहेर शेकोटी करून शेकत बसला होता. बराच वेळ झाला. अचानक आतून आईचा आवाज आला, एडिसन बस झालं, चल ये आता आता जेवायला. एडिसननं पटकन शेजारची माती घेतली, त्या शेकोटीवर टाकली आणि धावत धावत जेवायला आत गेला. तास दीड तास निघून गेला. जेवल्यानंतर परत एडिसन बाहेर आला. त्याला असं वाटलं होतं आपण शेकोटीवर माती टाकलीये म्हणल्यावर शेकोटी विझली असेल. त्यांनी बघितलं शेकोटी विझली नव्हती, ज्वाळा थांबल्या होत्या आणि लाकडांचे निखारे झाले होते आणि त्या निखाऱ्यांच्या केशरी रंगात सगळा परिसर नाहून गेला होता. एडिसनला प्रश्न पडला, मगाशी तर लाकडं ज्वाळेच्या रूपात जळत होती, मग आता का नाही? मी त्यांच्यावर माती टाकली, मग लाकडं विज विजली का नाही? ती निखाऱ्यांच्या रूपात का जिवंत आहेत? अभ्यास, आकलन, ह्या सगळ्यातून एडिसनच्या लक्षात आलं, लाकडांना जोपर्यंत ऑक्सिजनचा अखंड पुरवठा होत होता लाकडं ज्वाळेच्या रूपात जळत होती. आपण त्यांच्यावर माती टाकली, सबब ऑक्सिजनचा पुरवठा खंडित झाला, पण ऑक्सिजन अभावी लाकडं विजली नाहीत, ती निखाऱ्यांच्या रूपात जळत राहिली. मिळालेल्या याच माहितीचा वापर एडिसन आपल्या प्रयोगात केला. त्यांनी निर्वात परीक्षा नळी घेतली, त्यात एक विद्युत तार टाकली. ऑक्सिजन नसलेल्या परीक्षा नळीच्या त्या विद्युत तारेत त्यांनी विद्युत प्रवाह सोडला. ऑक्सिजन अभावी तार जळाली नाही, ती फक्त तप्त तप्त होत राहिली. इतकी तप्त, इतकी लालबुंद झाली की अख्खी खोली उजळून काढली. आणि एडिसनला विद्युत बल्बचा शोध लागला. सगळी सृष्टी प्रकाशमान करण्याचं श्रेय एडिसनच्या या प्रयोगाला जात. बहिरा असलेला एडिसन हे जग उजळवणारा ठरला. एक नाही, दोन नाही, तीन नाही, तब्बल दहा हजार शोधांचा जनक म्हणून हा एडिसन नावाचा शास्त्रज्ञ प्रसिद्धीस आला. वयाच्या चाळीसाव्या वर्षी त्याची आई निर्वतली आणि आईच्या मृत्यूनंतर आईची खोली आवरण्यासाठी तो आईच्या खोलीत गेला. आईची तिथे ट्रंक होती, ती ट्रंक सावरताना त्या ट्रंकेत चाळीस वर्षापूर्वी त्याच्या शाळेच्या टीचरनी दिलेलं पत्र त्या एडिसनला सापडलं. थरथरत्या हाताने ते पत्र त्यांनी उघडलं. शाळेच्या टीचरनी लिहिलं होतं, तुमचा मुलगा शिकण्याच्या योग्यतेचा नाही, जगातला कुठलाच शिक्षक त्याला शिकवू शकत नाही, कृपा करून त्याला आमच्या शाळेत पाठवू नका. हे पत्र वाचताना एडिसनच्या डोळ्यातनं खळ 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 अश्रू उकळायला लागले. मी शिक्षणाच्या शिकण्याच्या योग्यतेचा नसतानाही माझी आई मला सांगत राहिली, एडिसन हुशार आहेस, हुशार आहेस, हुशार आहेस. आईच्या त्या प्रोत्साहनाच्या बळावर तो एडिसन दहा हजार शोधांचा जनक झाला. पाठीवर टाकलेली कौतुकाची थाप प्रोत्साहन देणारी ठरते. कमतरताना बाजूला करावं, जे नाही त्यावर विचार करत वेळ घालवण्यापेक्षा जे आहे त्याचा उपयोग करीत पुढे जावं, हे यशाचं सर्वोत्तम सूत्र आहे. शिकण्याची योग्यता नसलेला एडिसन जर आज प्रत्येक शाळेच्या विज्ञानाच्या पुस्तकात आपल्याला भेटत असेल तर बहिरा मंद माणूस काय करू शकतो याचं हे उत्तम उदाहरण आहे. आपण तर धडधाकट आहात, उत्तम आहात, सर्वोत्तम आहात. आपण आणखी सर्वोत्कृष्ट ठरावं ही या पाठीमागची अपेक्षा आहे. आपल्या उद्याच्या भविष्यासाठी मी मनपूर्वक शुभेच्छा देतो. खरं तर आई मुलाची पहिली शाळा असते आणि शाळा मुलाची दुसरी आई असते. या आईच्या कुशीत तुम्हाला उद्याचं भविष्य आणि तुमचं आयुष्य घडवणारे संस्कार मिळत आहेत, ही अत्यंत महत्वाची गोष्ट आहे.